नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. दुचाकी चोरट्याला जेरबंद करत 1,25,000च्या मुद्देमालासह 3 गुन्हे केले उघड. दिनांक 11 मे रोजी सकाळी 7 वाजण्याचे सुमारास तुकाई टेकडी येथे पार्क केलेली MH 12 UZ 6895 ही दुचाकी ॲक्टिवा गाडी तेथे मिळून न आल्याने व ती चोरी झाल्याने फुरसुंगी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी तसेच अज्ञात चोरट्याचा तपास करण्याकरिता पथके तयार करण्यात आली होती. दिनांक 15 मे रोजी गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस पथकास एक संशयित इसम ॲक्टिवा दुचाकी वाहनासह त्यास मागे व पुढे नंबर नसलेली स्थितीत मिळून आला. पोलीस पथकास संशय आल्याने त्याला नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव अतिश किसन जाधव, वय वर्ष 21, राहणार मराठी शाळेजवळ चंदवाडी फुरसुंगी असे सांगितले. त्याच्याकडे असलेल्या दुचाकीबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने दुचाकीचा इंजिन नंबर व चासी नंबरवरून माहिती घेतली असता ती फुरसुंगी पोलीस ठाणे येथील गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस पथकाने त्यास ताब्यात घेऊन आणखी सखोल तपास केला असता त्याने अजून 2 दुचाकी मोटरसायकल चोरी केली असल्याची माहिती दिली. त्याचप्रमाणे दुचाकी वाहने ताब्यात घेतली असून सदर आरोपी हा रेकॉर्डवरील व सराईत असल्याने त्यास लागलीच गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. अटक आरोपीकडून फुरसुंगी पोलीस स्टेशनकडील 2 गुन्हे व हडपसर पोलीस स्टेशनकडील 1 गुन्हा असे एकूण 3 गुन्हे उघडकीस आले असून त्याने चोरी केलेल्या 3 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहे. वरील कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे शहर, मंगल मोडवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसुंगी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या सूचनेप्रमाणे राजेश खांडे, पोलीस निरीक्षक गुन्हे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस अंमलदार हरिदास कदम, सतीश कांबळे, महेश उबाळे, वैभव भोसले, सुनील कांबळे, तुकाराम गुरव, सागर वनवे, हेमंत कामटे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.